तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला कायम म्हणत आलात की तू बाई तुझं माहेर सासर किती जवळ आहे हे तर सांगत जा. तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे. तर एवढ्या जवळ आहे तर तुम्ही बघत राहा. आता मी गाडीवर बसले, किती सेकंदात, खूप थोड्या सेकंदात मी तिथे पोहोचल. हे बघा, आलंच फायनली घर आलं आणि खूप जवळ आहे. तर मग काय, मी काय आवरलं नव्हतं म्हणून मी माझ्या आईपाशी गेल्यानंतर तिथं जाऊन खरं तर मी आवरलं आवरलं आणि गोलूचंही आवरलं होतं. तर मग काय आम्ही निघालो होतो मंदिराकडे. तर आईनेही तिचं संपूर्ण आवरून घेतलं, नारळ उदबत्ती वगैरे तिचं. तर मग काय आम्ही गेलो मंदिरामध्ये. मंदिरही खूप बघण्यासारखं आहे आमचं. मी प्रत्येक ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला दाखवत आलेली आहे. तर बघा रांगोळी किती छान काढलेली आहे आणि खरंच मला आवडली, पण त्याच्यावरून ना चालून चालून खूप खराब झाली होती. तर ही पालखी आहे. तर ही पालखी आम्ही जर त्या पौर्णिमेला काढतो. इथं कासव आहे बरं का. आणि चला मग आतमध्ये तुम्ही बघा. तर आता आमच्या मंदिरामध्ये घट वगैरे इथंच बसवतात बरं का. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे घट बसवलं. तर ही अंबाबाई आहे. हे मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगिंगमध्ये दाखवतच आलेली आहे. तर समया वगैरे बघा किती लावलेले आहे. ही वरती जे आहे ते कडकणे आहेत. आज 10वी माळ आहे, त्यामुळे हे आमच्याकडे करतात, धपाटी वगैरे असतात. तर आज आईचं म्हणजे आईच आली होती खरं तर, मी तिच्यासोबत आले होते, कारण आम्ही पहिल्यांदाच निवद पाणी करून आलेलो होतो बरं का. हे झुंबर मला खूप आवडलं. आणि इथं परड्यामध्ये निवद आणि पीठ भरायचं होतं हळदी कुंकू लावून. तर बघा आमच्या इथं भरपूर दरवर्षी गर्दी असते, पण आम्ही ना आई खरं तर उशिरा आली होती, आमचं काय सकाळीच झालं होतं. तर बघा निवदामध्ये भात मिरचू, म्हणजे निवदावरती बरं का भात मिरचू आणि वरण होतं, वरण आणि भात होतं खरं तर. तर आज तो मान आहे 10व्या माळ्याचा. तर आजच्या दिवशी शाबू वगैरे खरंच काय आम्ही खात वगैरे नाही. तर हाच मान असतो बरं का अंबाबाईला आमच्या इथे. तर बघा मग, तर गोलू काय बाहेर माझ्या वडिलांसोबत होता, झोका खेळत होता. मग ती निवांत असली म्हणजे मलाही निवांत फिरायला येतं बरं का खरं तर. मग काय आम्ही खंडोबाच्या मंदिरामध्ये आलो. तर हे पण मंदिर नवीनच झालेलं आहे बरं का. इथेही कासव वगैरे आहे. तर मग काय मला दिसली ढोलकी, तर मग मी गेले ढोलकी वाजवायला. खरं तर कोण नव्हतं, म्हटलं घ्यावं आपण वाजून, कोण नाही तर. तर मी थोडेसे इथं फोटो वगैरे काढायचं बघितलं, पण मी काय काढले नाहीत. कोण कोण येतच होते, त्यामुळे मी व्हिडिओच केला.